DMER भरतीसाठी अर्ज केला असेल तर पुढचे काही मिनिटं लक्ष देऊन ऐका, कारण काही आकडे असे आहेत जे तुम्हाला विचारात पाडू शकतात. आज आपण या भरतीमधील स्पर्धेचं वास्तव समजून घेणार आहोत आकड्यांमधून, आणि हो, आकड्यांच्या पलीकडे जाऊन सुद्धा. चला सुरुवात करूया.
303 फक्त एक नंबर वाटतोय ना? पण नाही. DMER भरतीच्या स्पर्धेचं सगळं सार, सगळी तीव्रता ह्या एका आकड्यात आहे. पण हा आकडा नेमका आहे तरी काय?
हे बघा, फार्मासिस्टच्या फक्त एका पोस्टसाठी, हो, फक्त एका जागेसाठी तब्बल 303 जण स्पर्धेत उतरले आहेत. म्हणजे विचार करा, किती तगडी कॉम्पिटिशन आहे.
ओके, तर या स्पर्धेच्या खोलात शिरण्याआधी एक सगळ्यात महत्त्वाची लेटेस्ट अपडेट आहे, ती म्हणजे परीक्षेच्या तारखांबद्दल.
तर झालं असं आहे की 25, 26 आणि 29 सप्टेंबरला ज्या परीक्षा होणार होत्या त्या आता पुढे ढकलण्यात आल्या आहेत. नवीन तारखा अजून आलेल्या नाहीयेत. म्हणजे खरं तर तयारीसाठी अजून थोडा वेळ मिळालाय असं म्हणायला हरकत नाही. MPSC राज्यसेवेचं जसं झालं तसंच DMERच्या पण नवीन तारखा लवकरच जाहीर होतील अशी अपेक्षा आपण ठेवूया.
चला आता बघूया ते आकडे ज्यांनी सगळ्यांची झोप उडवली आहे. म्हणजे या भरतीसाठी एकूण किती अर्ज आलेत याचा जरा डिटेलमध्ये आढावा घेऊया.
म्हणजे बघा, टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल, दोन्ही प्रकारच्या पोस्टसाठी अक्षरशः अर्जांचा पाऊस पडलाय. यावरूनच समजतं की सरकारी नोकरीचं वेड आपल्याकडे किती आहे.
हे आकडे बघा जरा. फार्मासिस्ट पदासाठी तब्बल 62,000पेक्षा जास्त अर्ज. अरे बापरे! त्या खालोखाल लॅबोरेटरी असिस्टंटसाठी 15,000पेक्षा जास्त. एवढंच नाही, ड्रायव्हर आणि स्टेनोग्राफरसारख्या पदांसाठी सुद्धा हजारो लोक रांगेत आहेत. म्हणजे एक गोष्ट तर पक्की आहे, स्पर्धा प्रत्येक पोस्टसाठी जबरदस्त आहे.
चला आता या स्पर्धेचं गणित जरा सोपं करून समजून घेऊया. आपण फार्मासिस्ट पदाचं उदाहरण घेऊया, म्हणजे आपल्याला या कॉम्पिटिशनची खरी खोली कळेल.
तर आपण फार्मासिस्ट पदाचं उदाहरण घेऊन हे सगळं गणित समजून घेऊया.
फार्मासिस्ट पदासाठी आलेले एकूण अर्ज किती आहेत माहितीये? 62,670. हो, 62,670. केवढा मोठा आकडा आहे हा.
आणि या 62,000 अर्जांसाठी जागा किती आहेत? फक्त 207. म्हणजे कुठे 62,000 अर्जदार आणि कुठे फक्त 207 जागा. फरक किती मोठा आहे बघा.
मग यावरून स्पर्धेचं प्रमाण कसं काढायचं? सोपं आहे. एका जागेसाठी किती जण लढतायत? आणि फार्मासिस्ट पदासाठी हाच आकडा येतो 303. आठवतंय? याच आकड्याने आपण सुरुवात केली होती.
आणि हे चित्र बघा, हे आहे स्पर्धेचं खरं वास्तव. निवड होण्याचा चान्स किती? फक्त 0.33%. म्हणजे अजून सोपं सांगतो, प्रत्येक 1000 उमेदवारांमधनं फक्त 3 किंवा 4 जण निवडले जाणार आहेत. धक्कादायक आहे ना?
पण थांबा थांबा, हे आकडे बघून घाबरून जायचं कारण नाही, कारण या आकड्यांच्या पलीकडे पण एक वास्तव आहे. चला ते समजून घेऊया.
तर मग या आकड्यांना घाबरायचं का? अजिबात नाही. कारण आपल्याला दोन गोष्टींमधला फरक समजून घ्यावा लागेल. एक म्हणजे वरवर दिसणारी स्पर्धा आणि दुसरी म्हणजे खरी स्पर्धा. अर्ज करणाऱ्यांची गर्दी मोठी दिसते, पण यातले अनेक जण पूर्ण तयारी न करताच परीक्षा देतात. आपली खरी लढत फक्त त्या काही मोजक्या लोकांशी आहे, जे जीव तोडून पूर्ण प्लॅनिंगने अभ्यास करत आहेत.
तर मग यातून आपल्याला काय शिकायचं आहे? बघा, पहिली गोष्ट, अर्ज केलेल्यांपैकी बरेच जण आधीच कुठे ना कुठे नोकरी करत असतात, त्यामुळे त्यांना पूर्ण वेळ अभ्यास करायला मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक पूर्ण वेळ देऊन जीव ओतून अभ्यास करत आहेत ना, त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, या टेक्निकल भरतीमध्ये ज्यांनी नॉन टेक्निकल विषयांवर पकड मिळवली ते स्पर्धेत खूप पुढे गेले. याचा अर्थ काय? आकड्यांच्या गर्दीला न घाबरता आपल्या स्ट्रॅटेजीवर आणि तयारीवर फोकस करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तर मग शेवटी प्रश्न उरतो की या आकड्यांच्या खेळापलीकडे यशाची खरी चावी काय आहे? आकड्यांच्या दबावाखाली न येता स्मार्ट स्ट्रॅटेजी आणि सातत्यपूर्ण अभ्यास यातच कदाचित यशाचं खरं रहस्य दडलं आहे. यावर विचार करायला हवा, नाही का?